पुणे शहरातील वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. शहरातील रस्ते तर अपघातांचे मार्गच बनत आहेत. या पार्श्वभूमीवर पर्यायी नवीन रस्त्यांचा प्रस्ताव, रस्ता रुंदीकरण, इन्फ्रास्ट्रक्चर उभारणीचा अभाव असे अनेक मुद्दे प्रकर्षानं पुढे येतात. या सर्वात पुणे शहरातील वाहतुकीस तारणहार ठरतात ते नदीपात्रातील रस्ते. असंख्य पुणेकर शहरातील वाहतूक कोंडीतून वाचण्यासाठी या पर्यायी रस्त्यांचा वापर करतात. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते Gopaldada Tiwari यांनी आपल्या नगरसेवक कालावधीत पहिल्या 2 वर्षात तातडीने या रस्त्यांची संकल्पना, प्रस्ताव ते उभारणी करून पुणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका केली आहे. तसेच 1985 व 65च्या DP प्लॅनमधून जुने वाडे मिळकतीवरून जाणारा रस्ता रद्द करून तेथील जुन्या वाड्यांना पुनर्विकासाची संधी उपलब्ध करून दिली आहे. मुठा नदी पात्रातील विस्तृत चॅनल भिंत व पर्यायी रस्त्याचं भूमिपूजन आणि शुभारंभ 23 नोव्हेंबर 1994 रोजी तत्कालीन खासदार सुरेश कलमाडी व महापौर अली सोमजी यांच्या हस्ते Gopaldada Tiwari व त्यांच्या सहकार्यांनी घडवून आणला व या रस्त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. नारायणपेठेच्या बाजूने जाणारा रस्ता होऊ घातल्याचे पाहताच कर्वे रस्त्याकडील नदीपात्रातील रस्त्याची मागणी देखील जोर धरू लागली आणि नळस्टॉप एरंडवणे रस्त्याची देखील उभारणी झाली. त्यामुळे पुणेकरांना वाहतूक कोंडीत तारणहार ठरणाऱ्या नदीपात्रातील रस्त्याचे कृतिशील शिल्पकार हे Gopaldada Tiwari आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.